नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. हिवाळा सुरू होताच सर्दी, खोकला यासारखे विकार डोकेवर काढतात. यापासून संरक्षण करण्यासाठी आणि शरीरातील कफ बाहेर निघण्यासाठी झटपट तयार होणारा असा शंभर टक्के गुणकारी आळशीचा काढा हा उत्तम पर्याय आहे. आज मी तोच काढा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. यामध्ये जे जिन्नस वापरले आहे ते शरीरातील कफ बाहेर काढण्यासाठी मदत करतात. म्हणूनच रेसिपी अगदी साधी सोपी इथे मी शेअर केली आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आळशीचा काढा बनवण्यासाठी इथे मी आळशी, बडीशेप चार ते पाच, तुळशीची पाने, पाव चमचा इथे ज्येष्ठमधाची पावडर, पाव चमचा ओवा, अर्धा इंच आले, चार ते पाच मिरे, चार ते पाच लवंगा, गूळ पावडर आणि एक कांदा घेतला आहे. त्याबरोबरच पाणी. आपण इथे हे सर्व साहित्य पाण्यामध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून आता हे सर्व जिन्नस आपण लगेचच पाण्यात घालूया. आळशीचा काढा बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पातेली गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये दीड ग्लास पाणी घालूया आणि पाणी थोडेसे गरम करून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण जे आळशी आणि बाकीचे जिन्नस घेतले आहेत ते सर्वच्या सर्व पाण्यात घालूया आणि त्याबरोबरच एक जाडसर चिरलेला कांदा आणि पाव चमचा इथे मी गूळ पावडर घेतली आहे. तुम्ही गूळ पावडरऐवजी इथे खडीसाखर घेऊ शकता किंवा तुम्ही याऐवजी साखरेचाही वापर करू शकता. हे सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर गॅस मिडियम करून सतत ढवळून आपण हे जे पाणी आपण दीड ग्लास घेतले आहे त्याचे अर्धे करून घेऊया, म्हणजेच पाणी आटवून घेऊया. म्हणजे जी आळशी आहे त्यातील सर्व जे पोषण मूल्य आहेत ती पाण्यात उतरतील आणि बाकीचे आपण ज्येष्ठमध आणि जे जिन्नस घेतले आहेत ते सर्वच्या सर्व त्यातील जी पोषण मूल्य आहेत ती पाण्यात उतरतील. अशा प्रकारे अगदी पाणी व्यवस्थितपणे ढवळत राहायचे आहे. साधारणतः पाच ते सहा मिनिटानंतर पाहू शकता पाण्याला उकळी आली आहे आणि जे आपण पाणी दीड ग्लास घेतले आहे त्याचे अर्धे झाले आहे, म्हणजेच काढा पूर्णपणे तयार झाला आहे. अशा प्रकारे अगदी घट्टसर काढा तयार करून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण व्यवस्थितपणे गाळून घेऊया, म्हणजेच काढा गाळून घेऊया. अशा प्रकारे काढा अगदी व्यवस्थितपणे गाळून घेतल्यावर लगेचच कोमट करून सीप सीप करून प्यायचा आहे. त्यामुळे घशातील खवखवही दूर होते, शिवाय छातीतील कफ पातळ होऊन शरीरातून निघून जाण्यासही मदत होते. तुम्ही अशाच प्रकारे आता हिवाळा सुरू झाला आहे आणि सर्दी खोकला याचे विकारही वाढत आहेत. घरातील प्रत्येक व्यक्तीला हे विकार होत आहेत, म्हणून अशा प्रकारे ह्या थंडीच्या दिवसात तुम्ही काढा बनवून सेवन करू शकता. फक्त दोनदा दिवसातून हा काढा घ्यायचा आहे. अगदी शरीरासाठी फारच उपयुक्त आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. लाईक करा आणि आपले मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि शरीरासाठी उपयुक्त अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.